नमस्कार, मी अर्जुन पवार, ॲक्सेन ॲग्री सायन्स कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण वांगी गावातील प्रगतशील शेतकरी नितीन जंगम साहेब यांच्या आपल्या sumitra या काकडीच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर आपण त्यांना विचारूया की आपली ही sumitra kakadi त्यांना कशी वाटली. आता तुमचं नाव सांगा, गाव सांगा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आमचं गाव वांगी, नाव नितीन जंगम, मोबाईल नंबर 9011954034. तर ही हायवेज कंपनीची sumitra kakadi ही अतिशय चांगली आहे. तिला उत्पादन जास्त आहे, विथ दिसायला क्वालिटी माल आहे, बाजारात चांगला ह्याचा मागणी पण आहे. आणि जवळजवळ आमचे एक 20-22 तोडे आत्तापर्यंत झाले, ते जवळजवळ 10-11 टनाच्या आसपास माल आत्तापर्यंत निघाला आहे. अजून एक 3 टन तरी माल निघाल.
असं आहे. अजून पण इथं सेटिंग जे काही हे असेल, फ्लावरिंग हे चांगल्या पद्धतीने दिसतंय.
फुलकळी वगैरे भरपूर सेटिंग आहे, भरपूर
प्लॉट हे अजून चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ह्या साईडला थोडासा पावसाचं प्रमाण हे जास्त होतं, तरी ही प्लॉट चांगल्या पद्धतीने ह्यांनी मॅनेजमेंट केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने ह्यांनी उत्पन्न घेतलेलं आहे.
जास्त आहे.
तर तुम्ही इतर जे आपले शेतकरी आहेत जे की kakadi करतात त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
ते चांगलं आहे, म्हणजे उत्पन्न चांगलं आहे, प्रत्येक कांड्याकानीच फळ आहे, वजनाला पण चांगले आहे आणि दिसायला याला क्वालिटी शायनिंग पण चांगले आहे. अवश्य लावा.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.